काही लोक टीका करत असतात की maharashtra हे ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या मध्ये खूप मागासलेलं आहे, परंतु मी नेहमी म्हणत असतो आणि आजही म्हणतो की महाराष्ट्रातलं ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर हे अतिशय चांगलं असं आहे. गेल्या 8-10 वर्षामध्ये अनेक इमारतींचं भूमिपूजन, अनेक इमारतींचं महाराष्ट्रातले उद्घाटन करण्याची मला संधी मिळाली. फार सुंदर अशा बिल्डिंग निर्माण करण्यात आलेली आहे. मग ती कोल्हापूरची बिल्डिंग असो की अमरावतीची असो, नागपूरची असो. आता मागच्या महिन्यामध्ये मी दर्यापूर हा माझा तालुका आहे, त्या तालुक्यातल्या एका तिथे जिल्हा न्यायालयाचं आणि बिल्डिंगचं उद्घाटन केलं. आणि मला नाही वाटत की maharashtra देशामधल्या कुठल्याही तालुक्यामध्ये दर्यापूरला जेवढी सुंदर इमारत आहे तेवढी सुंदर इमारत असेल. आणि आज आपण कळस गाठतो आहोत की नाशिकला अतिशय सुंदर अशी आपण इमारत दिलेली आहे. आणि म्हणून मी जाहीरपणे महाराष्ट्राच्या बांधकाम विभागाचं कौतुक करू इच्छितो की त्यांनी फार सुंदर अशा इमारती महाराष्ट्रातल्या ज्युडिशरीला दिलेल्या आहेत. लवकरच मुंबईच्या उच्च न्यायालयाच्या इमारतीचं बांधण्याला काम सुद्धा सुरू होणार आहे. आणि maharashtra शासन हे नेहमीच ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत पॉझिटिव्ह राहिलेलं आहे. मग ते भूमिपूजन करत असताना त्यावेळेला जे मुख्यमंत्री होते माननीय उद्धवजी ठाकरे, त्यांनी त्याला अपेक्षा केली होती की उद्घाटनाच्या वेळेला बहुतेक आम्ही दोघे राहू, पण तो योग नव्हता. त्यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये जे जे ज्युडिशियल प्रोजेक्ट असतील, मग त्या नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीज असतो, अतिशय असा पॉझिटिव्ह स्टँड घेतला आहे. सध्याचे मुख्यमंत्री आणि 2014 ते 19 या काळात जे मुख्यमंत्री होते devendra fadnavis, आज पंतप्रधानांच्या एका कार्यक्रमामध्ये उपस्थित राहू शकले नाही.
वाढदिवसाचा केक कापण्यासाठी.
त्यांचा अप्रोच हा नेहमीच पॉझिटिव्ह असतो. मी सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश झाल्यानंतर अनेकदा आम्ही मुख्यमंत्री, मी त्याचप्रमाणे आमचे जे चीफ जस्टिस आहेत ते इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे आमचे जे सदस्य आहेत त्यांनी अनेक अशा बैठकी घेतल्या आणि महाराष्ट्रामधले जे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट्स होते ते मार्गी लावण्याकरता प्रयत्न झाले. मला आनंद आहे की maharashtra राज्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचा सुरुवातीला ओक साहेब ज्यावेळेला अध्यक्ष होते त्यावेळेला मी आणि रेवती मोहिते डेरे मॅडम आम्ही मेंबर होतो. आणि अनेक असे आम्ही प्रोजेक्ट त्यावेळेला संकल्पित केले आणि त्यातले बरेचसे पूर्णत्वास नेता आले. त्यानंतर मला इन्फ्रास्ट्रक्चर आणि बिल्डिंग कमिटीचं अध्यक्ष बनण्याची संधी मिळाली. माझ्यासोबत रेवती मोहिते डायरे मॅडम आणि मकरंद कर्णिक हे दोघेही जण त्या कमिटीवरती होते. आणि त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा विचार केला की आपण ज्यावेळेला बिल्डिंग निर्माण करतो त्या फक्त न्यायाधीश केंद्रित असतात, परंतु न्यायालय हे फक्त न्यायाधीशांकरताच नाही तर वकिलांकरता आणि त्याचप्रमाणे पक्षकारांकरता सुद्धा असतात. हा विचार आम्ही मांडून जेव्हा जेव्हा नवीन बिल्डिंगचे प्रोजेक्टचा प्रपोजल करण्यात आलं त्या त्यावेळेला आताच ठाकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वकिलांना सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत जे महत्वाचे स्टेक होल्डर आहेत त्यांचे सुद्धा विचार बिल्डिंग्समध्ये घेतले आणि जेणेकरून या बिल्डिंग्स निर्माण जजेससोबत वकिलांना त्याचप्रमाणे पक्षकारांना सुद्धा योग्य अशा सुविधा मिळाल्या पाहिजे या दृष्टीने विचार केला. आणि आपण जर जाऊन बघाल, आज नाशिकची जी इमारत झालेली आहे त्यामध्ये नुसतंच वकिलांचा नाही, जजेसचा नाही, तर पक्षकारांचा सुद्धा, ज्याला आपण म्हणतो की लिटिगंट फ्रेंडली असं ॲटमॉस्फिअर तिथे निर्माण झालेलं आहे. नेहमी म्हणलं जाते की माणसाने कोर्टाची पायरी कधी चढू नये, परंतु नाशिकची बिल्डिंग बघितल्यावरती मला असं वाटतं की नाशिकच्या प्रत्येक नागरिकांनी आपल्या केस करता नाही तर कमीत कमी आपल्या नाशिकमध्ये एक अतिशय चांगली अशी वास्तू निर्माण झालेली आहे, ती बघण्याकरता तरी सर्वांनी तिथे गेलं पाहिजे.